सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा मुख्यमंत्री पन्नासमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आज चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस <clears throat> या दिवशी महाराष्ट्र बंदची घोषणा केलेली आहे आणि महाराष्ट्र बंद यासाठी आहे की जे देशामध्ये, राज्यामध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये लैंगिक अत्याचार होतात त्याच्या विरो विरोधामध्ये आजच्या दिवसाची घोषणा करण्यात आलेली आहे. आणि ह्या घटना आजच्याच नाही तर प्राचीन अर्वाचीन काळापासनं घडत आलेले आहे. महाभारतात सुद्धा याचे संकेत दिसतात, रामायणात दिसतात, पौराणिक कथांमध्ये दिसतात आणि आजच्या चित्रपटांच्या कथांमध्ये आणि वेगवेगळ्या मानसिक विकृतीमध्ये सुद्धा ह्या घटनांनी शाळेलासुद्धा सोडलेलं नाही. या घटनांनी प्रत्येक स्थळांना गाठलेलं आहे. अशा प्रकारच्या घटनांचा निषेध करणं गरजेचं आहे. आणि ज्या काही म्हणजे योजना येतात शासनाच्या, रा राज्याच्या, केंद्राच्या, त्या योजनांमुळे माणसाची कशी फसवणूक होते आणि त्यामुळे नागरिकाला बोलण्याचा अधिकार मिळत नाही. बोलायला गेलं की त्याला <clears throat> पिंजऱ्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रक प्रकृतीवर एक ज्येष्ठ नागरिक म्हणून मी आपल्याला ही एक गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे मुख्यमंत्री पन्नास. ऐका. मुख्यमंत्री योजनांचा का असा अपहार होतो? <clears throat> मुख्यमंत्री योजनांचा का असा अपहार होतो? लाडक्या बहिणीवरी का रोज अत्याचार होतो? मुख्यमंत्री योजनांचा का असा अपहार होतो? शोध बदलापूर घटना व्याभिचारी शिक्षकाची. <clears throat> शोध बदलापूर घटना <clears throat> व्याभिचारी शिक्षकाची, कोणता आदर्श घ्याया कायदा लाचार होतो. मुख्यमंत्री योजनांचा का असा अपहार होतो? <clears throat> पंधराशे द्यावयाला लूटतो दौलत जणांची.
पंधराशे द्यावयाला लूटतो दौलत जणांची, व्होट पॉवर साधण्याला नाटकी व्यापार होतो! मुख्यमंत्री योजनांचा का असा अपहार होतो! ही महागाई म्हणाली रोजगारी मिळत नाही. ही महागाई म्हणाली रोजगारी मिळत नाही. योजना <clears throat> पळवून नेल्या, घोषणांचा मार होतो! मुख्यमंत्री योजनांचा का असा अपहार होतो! कालचा तडीपार नेता आज हमलेबाज झाला. कालचा तडीपार नेता आज हमलेबाज झाला. ही कशी आहे सुरक्षा, चोर चौकीदार होतो! मुख्यमंत्री योजनांचा का असा अपहार होतो! मागण्या आरक्षणाच्या अडकल्या जातीत जेव्हा, मागण्या आरक्षणाच्या अडकल्या जातीत जेव्हा, सांग रे सरकार शिंदे काय भ्रष्टाचार होतो! मुख्यमंत्री योजनांचा का असा अपहार होतो! लोकशाही वाचवाया एकता राष्ट्रीय झाली. <clears throat> लोकशाही वाचवाया एकता राष्ट्रीय झाली. विषमतेला संपवाया न्यायही एल्गार होतो! मुख्यमंत्री योजनांचा का असा अपहार होतो! लाडक्या बहिणीवरी का रोज अत्याचार होतो! लाडक्या बहिणीवरी का रोज अत्याचार होतो! मित्रांनो, मुख्यमंत्री पंचवीस मुख्यमंत्री पन्नास या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर अवश्य जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या कल्पना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या योजनांचं जरूर पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद. जय संविधान.